हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे आपलं फॅशन लुक या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताईंसाठी मी आज खूप छान ब्लाऊजच्या डिझाईन घेऊन आलेली आहे. त्यामध्ये आपण बघणार आहोत गळ्याच्या डिझाईन, बाहीच्या डिझाईन आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर सुंदर बघणार आहोत. काल आणि परवा दोन दिवस आपला व्हिडिओ नाही आला, त्यामुळे सॉरी. उद्यापासून आपला व्हिडिओ रेग्युलर येणार आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोज एक नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मदत होईल. आणि डिझाईन पण रोज लेटेस्ट डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन येता येण्याचा येण्याचा प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर रोज हा ह्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.